नागेश्वर बाबांच्या आश्रमात तुमचं स्वागत आहे. <laughs> भक्तगण हो, या आश्रमात जो येतो तो त्याची झोळी भरून जातो. <laughs> बुवा तिथे बाया ही म्हण आहे, पण माझ्या आश्रमात येणारी प्रत्येक स्त्री ही आपली झोळी भरून जातेच जाते. कारण मी नजरेनं ओळखतो तिला काय हवंय ते. <laughs> ये ये सुंदर बालिके ये, बघ माझ्या डोळ्यात बघ, तुला जाच आहे, तुला त्रास आहे. म्हणजे सासू तुझा जाच करते आणि नवरा तुला त्रास देतो. मला माहिती आहे तुला मूल हवंय. या आश्रमात तू आलेली आहेस म्हणजे तन मन धन इथे तू अर्पण करणार आहेस हे मला चांगलं माहीत आहे. बालिके, तू सुंदर आहेस, सुशील आहेस, तुला मूल हवंय ते तुला मिळणारच आहे, कारण तू माझ्या या नागेश्वर बाबांच्या आश्रमात आलेली आहेस. बस फक्त एकच, तुला माझी सेवा करावी लागणार आहे, भक्तीत विलीन व्हावं लागणार आहे आणि या आश्रमात तुला आठवडाभर राहावं लागणार आहे. तुला मूल होईल, फक्त तू माझी सेवा करशील ना? घे आशीर्वाद घे, तुला प्रसाद मिळणारच आहे. बोल बाबा नागेश्वर की. <laughs>